आज नाशिक येथील अधिवेशनात बोलत असताना उद्ध्वस्तजी वाकरेंनी, मी 25 वर्ष बीजेपी सोबत राहून बीजेपीचा नाही होऊ शकलो तर काँग्रेसचा काय होणार, असा प्रश्न उपस्थित केला. खरंय, अहो जो माणूस शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा होऊ शकला नाही, आपल्या बापाचा होऊ शकला नाही, शिवसेनेचा होऊ शकला नाही, अंगावर लाठ्या काठ्या सोसणाऱ्या शिवसैनिकांचा होऊ शकला नाही, तो माणूस कुणाचा काय होणार? मी आणि माझं कुटुंब, मी, माझी मुलं, माझं कुटुंब, माझी जबाबदारी, एवढ्यापुरतीच उद्ध्वस्तजींची संकुचित विचारसरणी आहे आणि विनाशकाले विपरीत बुद्धीप्रमाणे त्यांचं होतंय. त्यामुळे त्यांनी आता राजकारणातनं संन्यास घ्यावा हेच बरं.